रोज मेथीची भाजी खाऊन कंटाळा नाही खायचा, मनातून काढायची काय.
कधी काय कधी केली की मेथीची भाजी? दोन दिवस झाले केली, मग फेकून द्यायची का?
मस्त आवडते मला पण आहे ना, सारखं सारखं खाऊन आहे ना मनातून निघलं ना परत काय खाऊ नाही मानू शकत. आता एवढा झालाय माझ्याकडून मित्रांनो. आई चहा प्यानार आहे का? जवळजवळ माझ्याकडून ना तीन माणसांचा चहा पडला जवळजवळ आहे ना, मी एक ग्लास पाणी टाकलं. असं दाबायचं झालं चालू. एक दिवस असं बटन तुटाय बसलं. मित्रांनो इकडं चाललंय पप्पाचं हरिपाठ वाचायचं काम. रोज सकाळ सकाळ हरिपाठ वाचतात, मग पुढचं काम. आमच्या गावात काकडा असतो ना, मग काकड्याच्या वेळेस हरिपाठ म्हणायला लागतो ना. इतक्या वेळ दिवस हरिपाठ म्हणून सुद्धा पप्पा तिथं हरिपाठ म्हणत नाही, कारण का तिथं एक शब्द चुकला तरी लय चुका काढतात, म्हणून तिथं पप्पा हरिपाठ म्हणत नाही. आता आता चहा चपाती डिश नाही भेटली म्हणून डायरेक्ट पोळपाटावर चपाती ठेवली. आई मला माहिती आहे शेंगदाण्याची चपाती कायची बनवली, सांगू का? कालच्या ती लाडू आणलं होतं त्याचं, बरोबर का? मग
गाडी कमी होती.
मग तेच की मग तेच लाडू. बघा काय यार बिया दिल्यात ती दे चांगलेवाली, चांगलेवाली दे. <laughs> लय चॅप्टर र संपलं वय आहे की हातात. मित्रांनो मी चाललोय वावरात. संक्रांती दिवशी ना काळ्या गेवड्याची लागण केली होती, त्याच्यावर बघितलंच नाही कुणाचं कसं उगावले. कारण काय ना काय काय ठिकाणी असलं वर लावलंय ना, काय काय ठिकाणी असं खाली लावलंय ना, कुठं कुठं पाणी बसलंय कुठं कुठं नाही बसलं. बघून येतो ना मी लावलेलं तरी नीट उगावलंय का नाही. आणि ही वावर आहे ना पाऊस आल्यापासून पडीकच आहे. या वावरात पाणी आलं ना पीक होत नाही अजिबात. पडीक वावरापासून ते पलीकडं ते दोन तीन ऊस आहे, तिथून असा ह्यो सरळ पट्टा आहे ना एवढा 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 कुठवर ती डीपी दिसते का डीपी, त्या डीपीपर्यंत तरी बारा एकर हे सगळं आहे ना, सगळं एका मोटरवरती भिजतं, म्हणजे एका विहिरीवरती भिजतं. शेजारच्यानी पण वाल लावली, पण काय आहे माहिती का, इथं सारखं दान करतं ना पाण्यामुळं, त्याच्यामुळे त्यांची बाल काय सुधराना जरा. उन्हाळ्यात बरोबर बाजार घेऊन आता नाही गावन तेवढा बरं आहे, कारण काय ना येईन आता बाजार आहे दहा पंधरा रुपये चालू, त्याच्यामुळे ह्याचा काय एवढा पैसा होणार नाही. मी वावरात पोचलेलो आहे, बऱ्यापैकी उगावलेलं आहे. आईने राजमा लावला होता, आईचा राजमा तुला असला भारी उगावलाय ना, प्रत्येक ठिकाणी उगावला. काय राजमा थोडाच लावायचा होता ना, मग आईला म्हणलं तूच लाव. दोघांनी मिळून लावलं ना, कोणी लावलंय ते पण कळणार नाही, कसं उगावलंय ते पण कळणार नाही. कारण का ज्यांनी लावलंय ना त्याला बरं माहिती असणार कुठं लावलंय. दोघांनी मिळून लावलं ना कुठं कुठं लावलंय एवढं कळणार नाही. इथून आहे ना, इथून एक दोन तीन तिथवर मी ना एकट्याने लावलेलं आहे. तिथून पुढे ना आई आली होती लावायला, उगावलंय की मी लावलेलं पण. हा काय उगावलाय काळा घेवडा, फक्त काय काय ठिकाणी उगावतोय की अजून काळा काय काय ठिकाणी उगावतोय मस्त. आणि काळा घेवडा उगावतोय आणि पप्पाला वाटतंय की यांनी नीट लावलंच नाही, उगावलंच नाही. सगळ्या बिया लावलेल्या आहे ना ओके उगावल्यात. काळा घेवडा पण उगावलाय, राजमा पण उगावलाय. पण कसं आहे माहिती का, जी उंचावरती लावलंय का नाही त्याला थोडं पाणी बसून दणकऱ्याने ना ती उशारा उगावणार, पण उगावणार. पण पप्पाला वाटतंय ना आत्ताच उगावलं. पावसाचं फड पिटून पिटून आणि ना नारळाची काय अवस्था झाली मित्रांनो, जळून गेलाय. आई लागून लागून आहे ना जळालाय नारळ. मित्रांनो घराजवळच्या वावरापाशी आहे ना आमच्या तीन जणांनी वाली केल्या. एक शेजाऱ्याने केली आणि एक आहे ना <clears throat> आपल्या घरी आजी होती ना त्यांची वाली. त्या आजीची वाली ना पुण्याला पाठवली होती. शंभर रुपये बी नाही आलं त्या वालीचं, फुकाटच गेली वाली. ती आजी म्हणली एक रुपया नाही दिला मलाच नाही लोकांनी आमच्या इकडे. आम्ही पण नाही तोडत, पण पप्पा म्हणतात कसं आहे झाडाला माल ठेवून काय बार वाढणार नाही आपल्याला, काय काय ना काढायचं, दहा पाच रुपये येते. मित्रांनो मी परत आपल्या वावरात आलोय ना, मी तेच बघायची राहिली. आईने मेथी टाकलेली कशी उगावली, एवढ्या एवढ्या आवट्यात ना आईने मेथी टाकलेली उगावली की मी का किती साऱ्या टाकल्यात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. ना खाल्ला आवटा सगळी मेथी टाकलेली, पण तिथं सगळं डबाड होतं पाण्याचं, काय फायदा आहे तेव्हा, डबाड होऊन जायची जळून. बारक्यांच्या वावरात आहे ना गहू केलाय आणि हरभरा केलाय. ही वावर तर पडीकच असतंय, काय आलं ना सगळ्यात पहिल्यांदा ह्याच्यात डबाड होतं. मग ही पाणी तर जोवर आटत नाही ना तोपर्यंत काय काम होत नाही वावराचं. त्याच्यामुळे आहे ना आम्ही पावसाळ्यात पाणी येतं ना त्याच्यामुळे तिथं आहे ना ऊसच ठेवतो. आता आहे ना गेवडा काढायचा आणि तिथं डायरेक्ट ऊसच लावायचा. ह्यो बारक्यांचा गहू बारक्याला आणणार होतो, पण रानात कसं आणायचं त्याला, बारक्या बारीक आहे ना अजून. आणि ह्यो बारक्यांचा हरभरा, हरभरा काय काय ठिकाणी जळालाय. ओ भाई साहब, काय काय ठिकाणी डायरेक्टच जळालाय. ही आपली गार्डन हिथून दिसते, जायचंय आता. ह्यो चढ ना एवढा होता ना डीसीबीने फोडलाय. ह्यो चढ चढायचं म्हणलं ना दापा लागायचा, दापा म्हणजे दम लागायचा, एवढा चढ होता. सरपण एवढं सरपण आणलं होतं ना कुरणातून, पण आता गॅस आल्यामुळं कोणच सरपण नाही वापरत. हाय असं कुजून चाललंय आमचं सरपण, वापरतच नाही कोण चूल. एक नंबर उगावले मी, ते पण एक नंबर उगावले.
हा मी ती एकच नंबर होतो. तरी मग.
पण तिथं पाण्याचं डबाड होतं, चुकीचं टाकली जरा वरती पाणी मग ती थोडी टाकाय आणि एक नंबर. आणि आपण म्हणतो ना ते का काळा केवढा आहे ना उगावलंय. आई आणि पप्पा आहे ना मला येड्यात काढतात, लावलाय ना एवढा वरती लावलाय ना तेवढा पण उगावलेला आहे. हळूहळू उगावतोय तो दणकऱ्यानी.